जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील शासकीय इंग्रजी माध्यम आश्रमशाळा नवापूर, बंधारे येथे राष्ट्रीय सिकलसेल दिनाचे औचित्य साधत जनजागृती. भारत सरकार केंद्रीय जनजाती मंत्रालयाच्या आदेशानुसार 19 जून 2024 ते 3 जुलै 2024 पर्यंत सिकलसेल आजाराबद्दल संपूर्ण देशात जनजागृती अभियान राबविण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने नवापूर तालुक्यातील बंधारे शासकीय इंग्रजी माध्यम आश्रमशाळा नवापूर येथे राष्ट्रीय सिकलसेल ॲनिमिया निर्मूलन अभियानांतर्गत राष्ट्रीय सिकलसेल दिनानिमित्त सिकलसेल आजाराबद्दल जनजागृती करण्यात आली. आश्रमशाळेत विविध उपक्रम राबविण्यात येत आजारासंदर्भात व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. तसेच शाळेचा विद्यार्थ्यांनी विविध फलकावर सिकलसेल आजाराबद्दल माहिती देण्यात आली होती. शाळेत सिकलसेल आजाराची नागरिकांना माहिती मिळाली पाहिजे म्हणून पथनाट्य सादरीकरण करण्यात आले होते. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक किसन गावित यांनी सिकलसेल ॲनिमिया आजाराबद्दल शाळेत कशी जनजागृती करण्यात येत आहे, त्याबाबत इत्यंभूत माहिती दिली. शासकीय इंग्रजी माध्यम आश्रमशाळा बंधारे, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार या शाळेत सिकलसेल ॲनिमिया दिनाच्या जनजागृती कार्यक्रम सादर करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक किसन गावित, विजय खराटे, अधीक्षक वनिता पाटील, अनिल वळवी, हरीश पाडवी, विनोद चित्ते, वृषाली गावित, रुष्मा गावित, शमुवेल गावित, रमेश साबळे आदींनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केले. यावेळी मोठ्या प्रमाणात शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी तसेच पालक उपस्थित होते. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
तिला हिरव्या भाज्या खायला आवडतं व जेवण करायला पण आवडतं, म्हणून ती तंदुरुस्त आहे. आणि जी दुसरी मुलगी होती तिला जेवण करायला व हिरव्या भाज्या खायला नाही आवडत, म्हणून ती तंदुरुस्त नाही. आता पुढे बघा काय होतं ते.
Set, go. काय झालं बेटा? नेहमी ताप येतं, डोकं दुखतं हिचं.
त्यांच्या आई वडिलांना बोलवा.
तुम्हीच आहे का मुलीचे आई वडील? हो, आम्हीच आहे. तुम्हाला तर तिचं डोकं दुखतं, डोळे दुखतात तिचे, असं नेहमीच होतं तिला. घ्या रिपोर्ट.
रिपोर्ट तर पॉझिटिव्ह आहे. तुमच्या मुलीचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आले, तुमच्या मुलीला सिकलसेल आहे. सिकलसेल आजाराचा शेवट. Thank you.
Me KR. Gavit, शासकीय इंग्रजी माध्यम आश्रमशाळा नवापूरचे मुख्याध्यापक म्हणून बोलत आहे. तर भारत सरकार, केंद्रीय मंत्रालय, जनजाती मंत्रालयद्वारे दिनांक 19/6/2024 तर 3 जुलै 2000पर्यंत सिकलसेल ॲनिमिया निर्मूलन हा आजाराविषयी संपूर्ण देशभरात जनजागृती सुरू आहे. त्या अनुषंगाने आमच्या शाळेतसुद्धा विविध प्रकार आयोजित केले गेले आहेत. आतापर्यंत कथालेखन, कथाकथन, चित्रकला स्पर्धा आणि कालच म्हणजे दिनांक 2 जुलै 2024 रोजी आपल्या बंधारे उपकेंद्राच्या मॅडम डॉक्टर स्मिता वसावे यांच्या हस्ते उद्घाटन करून आम्ही सिकलसेल ॲनिमिया या आजाराविषयी व्याख्यान आयोजित केलं होतं. आणि आज शेवटच्या दिवशी आमच्या शाळेच्या वतीने बंधारे या गावात एक नुक्कड ड्रामा हा प्रेझेंट केला गेला आहे. आणि मला असं वाटतं की याच्यामुळे समाजामध्ये जनजागृती होईल आणि ज्या अनुसूचित जमातीमध्ये जे सिकलसेल आजार मोठ्या प्रमाणात आहे, याला कुठेतरी कमी होण्याचा आळा बसेल, प्रतिबंध बसेल, असं मी आश्वासित करतो. आणि